सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन. त्याचबरोबर आज आम्ही ह्या समाजामध्ये ज्यांच्यामुळे मान वर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगप्रवर्तक, युगपुरुष, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना सुद्धा त्रिवार वंदन करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सम्राट बिंबिसार आणि एक विशेष भेट. सम्राट बिंबिसारनी राजा पुक्कुसातीला एक विशेष भेट दिली. ती विशेष भेट त्यांनी कोणती दिली आणि कशा प्रकारे दिली ती अतिशय बघण्यासारखी आणि ऐकण्यासारखी आहे. तर ते आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भगवान बुद्धांच्या काळामध्ये म्हणजे आतापासून 2500 ते 2600 वर्षांपूर्वी मगध राज्याचे सम्राट बिंबिसार हे भगवान बुद्धांचे निष्ठावान अनुयायी होते. सम्राट बिंबिसार हे भगवान बुद्धांचे निष्ठावान अनुयायी होते. ते बुद्धांची शिकवण ऐकत आणि धर्माच्या मार्गावर चालत असायचे. भगवान बुद्धांची शिकवण ऐकून ते धर्माच्या मार्गावर चालायचे. तक्षशिला येथे पुक्कुसाती नावाचा राजा राज्य करत होता. त्यावेळी तक्षशिलामध्ये पुक्कुसाती नावाचा राजा सुद्धा राज्य करत होता. तो पुक्कुसाती एक अतिशय शांत, प्रजाहितदक्ष आणि न्यायप्रिय राजा होता. प्रजेच्या हितामध्ये कार्य करायचा, अतिशय शांत होता आणि न्यायप्रिय राजा होता. बिंबिसार आणि पुक्कुसाती हे मित्र होते. बिंबिसार राजा आणि पुक्कुसाती राजा हे दोघेही मित्र होते. जरी ते कधी प्रत्यक्ष भेटले नव्हते, एकही दा ते कधीही एकमेकांना भेटले नव्हते, तरी सुद्धा ते अतिशय छान असे मित्र होते. त्यांनी एकमेकांना नियमितपणे पत्र पाठवायचे आणि त्यामुळे त्यांची मैत्री अधिक दृढ झाली. एकमेकांना पत्र पाठवायचे आणि त्यामुळे त्यांची मैत्री अधिक दृढ होत गेली. एके दिवशी राजा बिंबिसारांनी विचार केला की राजा पुक्कुसातीला काहीतरी विशेष भेटवस्तू आपल्याला पाठवायला पाहिजे. पण ही भेटवस्तू काही साधी वस्तू नव्हती. ती बुद्धांच्या शिकवणुकीवर आधारित सोन्याच्या पत्र्यांवर कोरलेली धर्मगाथा होती. बिंबिसार यांनी हे ग्रंथ अतिशय भक्तिभावाने तयार करवले होते, जेणेकरून त्यांच्या मित्र राजा पुक्कुसाती ह्याला सत्याची वाट समजू शकणार. बिंबिसार राजाने हे पत्र रत्नांनी जडवलेल्या सुवर्णपेटीत ठेवले आणि त्यावर एकावर एक अशा 10 मौल्यवान पेट्या बंद केल्या. त्या पेट्यांवर लाखेंची कोट आणि राज्याची मुद्रा लावून सीलबंद केली. मग ती पेटी एका मंगल हत्तीच्या हौदावर ठेवली.
हत्तीला राजेशाही वस्त्रांनी सजवलं आणि सैनिकांची श्वेतकेतू तुकडी वाजंत्रीसह तक्षशिलेच्या दिशेने पाठवली. रस्त्यावर जलप्रक्षेपण केलं गेलं. दोन्ही बाजूंनी तोरणे लावण्यात आली आणि पाण्याने भरलेले कलश ठेवले. बिंबिसार स्वतः आपल्या मित्राच्या भेटीसाठी आपल्या राज्याच्या सीमापर्यंत पायी पायी चालत गेला. त्यांनी आदेश दिला, ही धर्मरत्नाची अनमोल भेट तक्षशिलाच्या राजा पुक्कुसातीला अत्यंत सन्मानाने द्या आणि माझ्या मित्राला सांगा की हे भेट शांत एकांत स्थळी जाऊन उघडून पहा. बिंबिसार राजांनी असा संदेश पाठवला होता की ही भेटवस्तू राजांनी एकांत स्थळी जाऊन उघडून पाहायला पाहिजे. परंतु पुक्कुसाती राजा अशा म्हणाला की ही जी भेटवस्तू आहे ही प्रजेच्या समोर उघडण्याचा संदेश त्याने पाठवला आणि जेणेकरून लोकांवर दोन्ही राजांची मैत्रीची खोल छाप बसेल. परंतु बिंबिसाराला माहीत होतं की जर पुक्कुसाती याच्या पूर्वजन्माचा पुण्यसंचय जागृत झाला तर ते राज्याचा त्याग करण्याचा विचार करतील आणि अशा वेळी परिवार आणि मंत्री त्यांचा उत्साह कमी करण्याचा प्रयत्न करतील, म्हणून एकांत हीच त्यांच्यासाठी कल्याणकारी गोष्ट होती. म्हणून बिंबिसार राजांनी असा संदेश पाठवला की पुक्कुसाती राजांनी हा जो भेटवस्तू आहे, ही जी भेटवस्तू आहे ती एकांत स्थळी जाऊन उघडून पाहायला पाहिजे म्हणून. बिंबिसारांनी जी श्वेत तुकडी आणि मंगल हत्ती पाठवलं होतं आपल्यासोबत, तर हा शाही ताफा गंधार देशाच्या सीमेला पोहोचला. पुक्कुसाती यांनी आपल्या अमात्यांना पाठवून या राजोपहाराची योग्य स्वागत यात्रा करवली. पुक्कुसातीने आपल्या अमात्यांना पाठवून बिंबिसारांनी पाठवल्या लोकांची अतिशय स्वागत यात्रा करवली. तक्षशिलेच्या सीमेवर पुक्कुसाती स्वतः उपस्थित होते आणि संपूर्ण जुलूस पायी चालत राजमहालात आले आणि संपूर्ण जेवढे पण लोक होते ते पायी चालत चालत राजमहालामध्ये आले. मित्र बिंबिसार यांच्या इच्छेनुसार त्यांनी सुवर्णपेटी एकांतात उघडली. बिंबिसारांची अशी इच्छा होती की पुक्कुसाती राजांनी ही सुवर्णपेटी एकांतातच उघडावी आणि म्हणून पुक्कुसाती राजांनी आपल्या मित्राच्या इच्छेप्रमाणे ती सुवर्णपेटी एकांतात उघडली. तर एक एक पेटी उघडत उघडत शेवटी रत्नांनी जडवलेली सुवर्ण पेटी त्यांना मिळाली आणि त्यांनी ती उघडली. त्या पेटीत सुवर्णपत्र लपेटून ठेवलेले होते. 10 पेट्या पाठवल्या होत्या आणि त्या 10 पेट्याच्या खाली एक पेटी होती, तर त्या पेटीमध्ये सुवर्णपत्र लपेटून ठेवलं होतं.
त्यांनी अत्यंत भक्तिभावाने तो पत्र उघडले आणि पहिली ओळ वाचली. अतिशय भक्तिभावाने, श्रद्धेने ती पेटी उघडली, तो स्वर्णपत्र उघडला आणि ती पहिली ओळ त्यांनी वाचली. त्यांनी जी पहिली ओळ वाचली ती अशी होती, इध तथागतो लोके उपन्नो. इध तथागतो लोके उपन्नो म्हणजे इथे या जगामध्ये तथागत बुद्ध प्रकट झालेले आहेत. हे वाचताच पुक्कुसाती यांना अपार आनंद झाला. ही ओळ वाचता बरोबरच पुक्कुसाती यांना अतिशय आनंद झाला. त्यांना वाटले मी बुद्ध काळात जन्मलो आहे. राजाला वाटलं मी बुद्ध काळात जन्मलेलो आहे, माझे किती मोठे भाग्य आहे. पत्रात पुढे बुद्ध, धम्म आणि संघ यांच्या गुणांचे वर्णन होते. पत्रामध्ये पुढे बुद्ध, धम्म आणि संघ यांच्या गुणांचे वर्णन होते. इतिपिसो भगवा असे वाचताना त्यांचे शरीर रोमांचित झाले. स्वाखातो भगवता धम्मो वाचताना त्यांना समाधीची अनुभूती मिळाली. अशा प्रकारे मग त्यांनी विचार केला की मला आता ध्यान साधना करायला पाहिजे आणि 14 दिवस कंटिन्यू एकांतात ध्यान साधना केल्यानंतर पुक्कुसाती यांना त्यांच्या मित्राचा संदेश पूर्णपणे समजला. 14 दिवस जेव्हा त्यांनी एकांतामध्ये ध्यान साधना केली तेव्हा त्यांना त्यांच्या मित्राचा संदेश संपूर्णपणे समजू आलं. त्यांनी ठरवलं, माझ्या मित्राने मला अमूल्य संदेश दिला आहे. पुक्कुसाती राजाने ठरवलं की माझ्या मित्राने मला अमूल्य असा संदेश दिलेला आहे, जर मी या जीवनात बुद्धांना प्रत्यक्ष भेटू शकतो तर राज्य सुखाचा त्याग करून त्या परम सत्याच्या शोधात निघालेलं बरं आहे. त्याला असं वाटलं की माझ्या मित्राने मला अमूल्य असा संदेश दिलेला आहे आणि जर मी या जीवनात बुद्धांना प्रत्यक्ष भेटू शकतो तर राज्य सुखाचा त्याग करून त्या परम सत्याच्या शोधात मला निघायलाच पाहिजे. त्यांनी स्वतःच्या हाताने डोक्याचे केस आणि दाढी कापली. साध्या भगव्या वस्त्रात भिक्षापात्र आणि दंड घेत ते महालातून बाहेर पडले. प्रजानी आणि परिवाराने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि मंत्र्यांनी त्यांना असे सांगितले की हे राजकीय धोका आहे, बिंबिसार राजाने तुम्हाला धोका दिलेला आहे. परंतु पुक्कुसाती हे दृढ राहिले. त्यांनी जो निश्चय केला ते त्या निश्चयावर डगमगले नाही. बुद्धांचा जन्म होणे अत्यंत दुर्मिळ आहे. हा सुवर्णयोग चुकवणे म्हणजे पुन्हा जन्ममरणच्या चक्रामध्ये अडकून राहणे. तेवढ्यात त्यांनी आपला दंड जमिनीवर मारला आणि एक रेषा आखली.
ही राजाज्ञा आहे, ही राजाची आज्ञा आहे, कोणीही ही रेषा ओलांडू नये. राजांनी ती रेषा आखली आणि त्यांनी आज्ञा दिली की कुणीही ही रेषा ओलांडू नये. लोक रडत राहिले, परंतु पुक्कुसाती राजा निर्धारपूर्वक गंधार देश सोडून राजगृहाकडे पायी पायी निघाले. तक्षशिलापासून राजगृह हा प्रवास अत्यंत दीर्घ आणि कष्टप्रद होता त्यांच्यासाठी. नंग्या पायांनी चालत त्यांच्या पायांना फोडे आले, रक्तस्राव होऊ लागला, पण ते थांबले नाहीत. रस्त्यात व्यापाऱ्यांच्या ताफ्यासोबत ते चालत राहिले. मिळेल ते भिक्षा त्यांनी घेतली. त्यांना जी भिक्षा मिळत होती ती भिक्षा त्यांनी घेतली आणि तिथेच झाडाखाली विश्रांती घेतली. त्यांनी कोणतीही सेवा सुविधा स्वीकारली नाही. बुद्धांनीही असेच तप केले होते, मी त्यांच्या चरणचिन्हावर चालेल. त्यांचा असा विचार होता की बुद्धांनी सुद्धा असेच तप केले होते आणि मी त्यांच्या चरणचिन्हावर चालणार. आणि शेवटी त्यांच्या दृढ निश्चयानुसार त्यांनी 192 योजनचा हा प्रवास पूर्ण करत ते राजगृह येथे पोहोचले. पण तिथे समजलं की भगवान बुद्ध त्यावेळी श्रावस्तीच्या जेतवन विहारात आहेत. तिथे गेल्यानंतर, राजगृहाला गेल्यानंतर पुक्कुसाती राजाला असं समजलं की भगवान ह्यावेळी आता श्रावस्तीच्या जेतवन विहारामध्ये आहेत. पुक्कुसाती आनंदित झाले. कोणतीही अडचण असो, मी जेतवनमध्ये जाणार. त्यांनी असा निश्चय केला, कितीही मोठी अडचण आली तरी सुद्धा मी जेतवन विहारामध्ये जाणार, बुद्धांच्या चरणाशी नतमस्तक होईल, असा त्यांनी विचार केला. त्यांनी कोणताही विलंब न करता श्रावस्तीला जायचा निश्चय केला. त्यांच्या पायांना आधीच जखमा झाल्या होत्या, परंतु बुद्धांच्या भेटीसाठी त्यांच्या अंतःकरणात अपार उत्साह होता. शेवटी अनवाणी चालत उपवास सहन करत पुक्कुसाती श्रावस्तीच्या दिशेने मार्गस्थ झाले. वाटेत त्यांनी अनेक विहारात थांबून ध्यान साधना केली. त्यांच्या चित्ताची शुद्धता आणि स्थिरता अधिकाधिक वाढत गेली. जेतवन विहाराजवळ अशा प्रकारे ते पोहोचले आणि जेतवन विहाराजवळ पोहोचून एका मठात त्यांनी थोडा वेळ विश्रांती घेतली. त्याचवेळी भगवान बुद्ध आपल्या शांत आणि दयाळू नजरेने पाहत होते. ज्यावेळी राजा पुक्कुसाती हा जेतवन विहाराजवळ एका मठात विश्राम घेत होता, त्यावेळी भगवान बुद्ध आपल्या दिव्य चक्षुने बघत होते. त्यांच्या दिव्यदृष्टीने त्यांना समजले की पुक्कुसाती यांना पूर्वजन्मीही धम्माचा अभ्यास करण्याची संधी मिळालेली होती. त्या रात्री भगवान बुद्ध ध्यानाच्या ठिकाणी जाऊन बसले.
त्या रात्री भगवान बुद्ध ध्यान जिथे करत होते त्या ठिकाणी जाऊन बसले. योगायोगाने पुक्कुसाती देखील तिथेच उपस्थित होते. त्यांना समजलेच नाही की हेच भगवान बुद्ध आहेत. पुक्कुसाती राजाला समजूच नाही आले की हे भगवान बुद्ध आहेत. बुद्धांनी संवाद साधला आणि विचारले, तू कुठून आलेला आहेस? बुद्धांनी त्या पुक्कुसाती राजाला विचारलं, तू कुठून आलेला आहेस आणि कुठे जात आहेस? पुक्कुसाती राजा म्हणतो, मी गंधारचा राजा होतो, परंतु भगवान बुद्धांचा उपदेश ऐकून मी त्याग केलेला आहे, राज्य त्याग करून मी आलेलो आहे. आता मी बुद्धांना भेटण्यासाठी आलो आहे. बुद्धांना आश्चर्य वाटलं. बुद्ध विचारतात त्याला, तू बुद्धांना ओळखतोस काय? पुक्कुसाती यांना वाटले की हा प्रश्न विचित्र आहे, पण त्यांनी ह्या प्रश्नाचं प्रामाणिकपणे उत्तर दिलं. त्यांनी उत्तर दिलं, नाही, मी त्यांना अजूनपर्यंत प्रत्यक्ष बघितलेले नाही, परंतु त्यांच्या उपदेशाचा अभ्यास केलेला आहे. यावर भगवान बुद्धांनी त्याला धम्माबद्दल खोल ज्ञान देण्यास सुरुवात केली. त्यांनी धातू विभंग सुत्त, भगवान बुद्धांनी धातू विभंग सुत्त शरीर आणि मन यांच्या मूलभूत तत्वांचे विश्लेषण त्याला शिकवले. शरीर आणि मन यांचं मूलभूत तत्वांचं जे विश्लेषण होतं ते भगवान बुद्धांनी राजा पुक्कुसातीला शिकवले. बुद्धांचे शब्द ऐकताना पुक्कुसाती समाधी अवस्थेत गेले. त्यांना आतून सत्याचे दर्शन घडले. त्यांनी विचार केला की हे व्यक्ती सामान्य भिक्खू नाहीत. पुक्कुसाती राजाने विचार केला की हे जे व्यक्ती आहेत हे सामान्य व्यक्ती नाहीत, यांचे शब्द इतके तेजस्वी आणि शुद्ध आहेत, ते हेच नक्की बुद्ध असावे. यांचे शब्द इतके तेजस्वी आणि शुद्ध आहेत, हेच नक्की बुद्ध असतील असा त्या पुक्कुसाती राजाने विचार केला. त्या क्षणी त्यांनी समजून घेतले आणि आनंदाश्रूंनी बुद्धांना वंदन केले. भगवान आपणच बुद्ध आहात. पुक्कुसाती राजा म्हणाला वंदन करून, भगवान आपणच बुद्ध आहात, कृपया मला भिक्खू संघात दाखल करून घ्या. बुद्धांनी त्याला नम्रतेने उत्तर दिले की तुझे भिक्षू व्रत पूर्ण झालेले नाही आणि तुझ्याकडे भिक्षापात्र आणि वस्त्रसुद्धा नाहीत. हे ऐकून पुक्कुसाती खूप लाजले. त्याला खूप लाज वाटली, कारण प्रवासात त्यांचे भिक्षापात्र हरवले होते. पुक्कुसाती विहाराबाहेर भिक्षासाठी गेले. दुर्दैवाने एका असावधान व्यापाराने त्यांना चुकून मोठ्या घड्याळाने मातीच्या भांड्याने मारले.
त्या रात्री पुक्कुसाती विहाराबाहेर भिक्षेसाठी गेले. दुर्दैवाने एका असावधान व्यापाऱ्याने त्यांना चुकून मोठ्या घड्याने म्हणजे मातीच्या भांड्याने मारले. गंभीर दुखापत झाली आणि अशा प्रकारे त्यांनी देहत्याग केला. पुक्कुसाती राजाने अशा प्रकारे देहत्याग केला. परंतु त्या क्षणी बुद्धांनी त्यांच्याबद्दल सांगितले, पुक्कुसाती मूर्ख नाही, तो ज्ञानी आहे. त्याने माझा उपदेश पूर्णपणे समजून घेतला आणि त्याच्या जीवनात त्याचा अंमल केला. त्यामुळे त्याला पुढील जन्म न लागता मुक्ती मिळाली. म्हणून तो पुढे जन्म न घेता तो मुक्त झालेला आहे. तर ही होती पुक्कुसाती राजाची गोष्ट. पुक्कुसाती राजाची गोष्ट आपल्याला ही शिकवते की सत्याचा शोध घेतल्यास सर्व अडचणी सोप्या वाटतात. जर आपण सत्याचा शोध घेतला तर आपल्यासमोर येणाऱ्या सर्व अडचणी आपल्याला सोप्या वाटतात. दुसरं म्हणजे ही की बुद्धांचा उपदेश ऐकणे महत्त्वाचे नाही. फक्त बुद्धांचा उपदेश ऐकणे महत्त्वाचे नाही, तर तो आचरणात आणणे आवश्यक आहे. तिसरी गोष्ट ही की आयुष्याचा शेवट कुठेही आणि केव्हाही होऊ शकतो, म्हणून प्रत्येक क्षण आपल्याला जागरूकतेने जगायला पाहिजे. अशा प्रकारे ह्या गोष्टीवरून आपल्याला ह्या तीन गोष्टी शिकायला मिळतात. त्यांनी बुद्धांचा धम्म फक्त ऐकलाच नव्हता, तर तो आचरणात सुद्धा आणला होता. साधू साधू साधू. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.